होळीमध्ये विषम प्रमाणात शेणाच्या गवऱ्या घ्याव्यात, तसेच एक एरंडाची फांदी असावी असे शास्त्र सांगते. यासाठी झाडे मात्र तोडू नयेत. आपल्याला होळी आपल्या अंगणात पेटवायची असते. अंगण सडा टाकून शेणाने सारवून घ्यावे. मग होळीची मांडणी करावी आणि मग त्याभोवती रांगोळी काढावी. योग्य मुहूर्तावर कापराने होळी प्रज्वलित करावी. रॉकेल वापरू नये. हळदी कुंकू वाहून तिला उदबत्ती दाखवावी, औक्षण करावे. मग एक नारळ अर्पण करावा. तसेच पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा. मग तिच्याभोवती कलशाने पाणी फिरवत तीन किंवा सात प्रदक्षिणा घालाव्यात. काही ठिकाणी प्रदक्षिणा झाल्यानंतर बोंब मारण्याची पद्धत असते. त्यानंतर होळीला नमस्कार करून घरी यावे. होळीमध्ये करायचा उपाय, जर आपल्याला काही त्रास होत असेल तर पांढऱ्या कागदावर लाल शाईने आपला पूर्ण त्रास लिहावा. त्यामध्ये सुपारी ठेवून त्याची पुडी बांधून हा होळीमध्ये अर्पण करावा आणि हा अर्पण करताना माझा सगळा त्रास जळून जावा असे मागणे होलिका देवीला मनोभावे करावे. आपल्या वास्तूत वास्तुदोष असतील तर होळीच्या दिवशी सकाळीच कचरा काढा. त्यातील काही धूळ घरातील कर्त्याच्या रुमालात बांधून हा रुमाल होळीत अर्पण करावा. होळीचे दर्शन झाल्यानंतर अतिशय काळजीपूर्वक थंड झालेली थोडीशी राख किंवा थोडीशी काजळी अनामिकेस लावून भस्म म्हणून आपल्या कपाळी लावावी. तसंच घरात येऊन घराच्या दरवाजाच्या आतून वर किंवा एका बाजूला कुठेही गंध लावल्याप्रमाणे लावावी.